नमस्कार मित्रांनो, पारू पुढील प्रोमोमध्ये पारू दिव्यासमोर जाते आणि हात जोडून म्हणते, देवी तू माझ्याशी सारखी परीक्षा का घेते आणि माझ्यासोबत हा कसला खेळ मांडलाय? जी माणसं तुझी एवढी भक्ती करतात, तुला मानतात, त्यांच्यावर अन्याय का? आणि ज्यांचा काहीच दोष नाही अशा निष्पाप जीवावर का उठलीस तू? हे मंगळसूत्र आदित्य सरांचं रक्षा कवच, हे काढून नाही चालणार, हे कायम माझ्या गळ्यात घालावंच लागणार. पारू मंगळसूत्राकडे बघत असते, तेवढ्यात दामिनी येते. तिला ओढत म्हणते, काय गे पारू, इथे काय करतेस तू? तुला कळतंय का घरामध्ये सगळे टेन्शनमध्ये, तिकडे हॉलमध्ये आहेत, तू इथे काय करतेस? अगं कुठल्या तरी परिस्थितीत कधीतरी सिरियस हो ना प्लीज. पारू मनात म्हणते, दामिनी मॅडम प्लीज तुम्ही इथून लवकर जा, मला हे मंगळसूत्र गळ्यात घालणं लई गरजेचं आहे. दामिनी टाळी वाजवत म्हणते, अगे काय म्हणते मी, तुला कळतंय का मी काय म्हणते ते? तुझं तुझं असं एक वेगळं जग आहे का? तुला ऐकू येतं ना तुझं काय चाललेलं असतं? नाही म्हणजे तुझं काहीतरी भलतंच सुरू असतं. तुझं एक भलतंच जग आहे, जिथे सगळे असतात तिथे का नसती तू? आता सगळेच हॉलमध्ये, पण तू नाही. चल तू पहिले चल, मला बोलायचं आहे सगळ्यांसमोर. आता पारूला आठवतं, फोनवर आईल्या बोलत असते, आदित्य तू कुठे आहेस, लवकर घरी ये. तेवढ्यात एक गाडी येते आणि आदित्यला उडवते. आईला म्हणते, आदित्य तुला आमचा आवाज ऐकू येतो का? प्रीतम म्हणतो, दादा तू कुठे आहेस? आता सगळेच बोलत असतात पण आदित्यचा काय आवाज येत नाही. दामिनी टाळी वाजवून म्हणते, ए पारू, अगं काय आहे? काय काय विचारते मी, तू इथे काय करतेस? पारू आता दिवीकडे बघते, दामिनी पण दिवीकडे बघते. टाळी वाजवत म्हणते, काय गे पारू, काय बाई आहेस तू? तू इथे आमच्या दिवीचा प्रसाद चोरायला आलीस का आमच्या दिवीचे दागिने चोरायला आली? अगं काय आहे, अशा संकट प्रसंगी तुला हे काय सगळं सुचतंय? तुला एवढी बुद्धी कुठून येते? पारू म्हणते, आता तुमच्यापासून काय लपवायचं, मी सावित्री आत्याला हेच सांगत होते, दिवीपुरता प्रसाद काढून ठेवा आणि खोक्यामध्ये सगळा प्रसाद ठेवून द्या, म्हणजे समद्यांना मिळून तो खाता येईल ना. म्हणून सावित्री आत्याला सांगत होते, हा स्वयंपाकघरात ठेवा. दामिनी म्हणते, मज्जा आहे, म्हणजे सगळा प्रसाद स्वयंपाकघरात आहे, आता मी जाते आणि खाते. पारू म्हणते, दामिनी मॅडम तुम्ही पाया पडा, मी आलेचा. दामिनी म्हणते, काही गरज नाही, मला खूप भूक लागली, मी आता स्वयंपाकघरात जाते. तुला पाया पडायचं असलं तर तू पड, मला काय सांगते. ती आता निघून जाते आणि पारू मंगळसूत्र घालते. ती आता मंगळसूत्राला नमस्कार करते, डोळ्याला लावते आणि टॉपमध्ये टाकते आणि हात जोडून म्हणते, दिव्याई मला माफ कर, आदित्य सराला वाचवण्यासाठी मला खोटं बोलावं लागलं. पारू आता इकडे तिकडे बघते आणि निघून जाते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.